ज्याचं जळतं त्यालाच कळतं. आज पाण्यासाठी आम्ही वन वन फिरतोय, पाणी नाही आम्हाला. आमची गुरं, पोरं, लेकरं, बाया माणसं ही विहिरीतनं पाणी आणायला जातात. विहिरीत पडलं जातं एखादं बाया माणूस, गडी माणसं कामासाठी इकडं तिकडं भटकत राहते ती, तरी पाण्याची आम्हाला सोय होत नाही. आमच्याकडं नळाचे कनेक्शनचे पैसे भरून घेतले, आम्ही तुम्हाला पाणी देतो. कनेक्शनचे पैसे हजार हजार रुपये घेतले, तरी आम्हाला पण पाणी काय भेटलं नाही.
60-70 मतदान आहे इथं, तेवढ्या पुढे देते ती आणि पाण्याचं आश्वासन देऊन माघारी जाते ती.
पाणी मिळत नाही, नुसतं देतो म्हणतात. मतदान झालं की संपला विषय. आमचा विषय वाघमोडीचा बंद.
तर पाणी प्यायचं कुठून? ही कंडिशन झाली ना. कसल्या मोटर चालू केल्या, पाईपलाईन भरत नाही त्या. ह्यांनी पाण्याचा आमचा विचारच करणार ना काय ते.
वस्तीवरती पाण्याची अजिबात सोय नाही आणि वस्तीवरील सर्व माणसांच्या सह्याचं निवेदन तहसीलदारांना आम्ही देणार आहे.
नमस्कार. दुष्काळ, दुष्काळ आणि दुष्काळ अशा ठिकाणी आपण आता पोहोचलो आहोत की लोणंद बाजारपेठेपासून हाकेच्या अंतरावर असणारे हे निंबोडी गाव आणि निंबोडीच्या वाघमोडे वस्तीवरती आपण पोहोचलो आहोत. अक्षरशः नागरिक इथे एकत्र जमले आहेत आणि काहीतरी सह्याचा असा अजेंडा घेताना दिसून येत आहेत. आपण त्यांना विचारलं असता त्यांनी सांगितलं की या पाण्यासाठी आम्ही टाहो फोडत आहोत आणि आपल्याबरोबर नागरिक आहेत, काय मत करतायत, कशा पद्धतीने गेली 15 वर्ष झाले हे दुर्भिक्ष यांना जाणवतंय पाण्याचं. बाबा, काय सांगाल की आपण आता एकत्र जमलाय, कशासाठी जमलाय आणि कारण काय?
पाण्याच्या संग्रामातच जमलेलं आहे. यासाठी आम्हाला पाणी मिळत नाही, नुसतं देतो म्हणतात. मतदान झालं की संपला विषय. आमचा विषय वाघमोडीचा बंद.
वाघमोडे वस्तीवरती मतदानापुरतं लोकप्रतिनिधी येतात असा यांचा आरोप आहे, तर काय सांगाल तुम्ही थोडक्यात?
हा, बरोबर आहे. मतदानापुरती ती 60-70 मतदान आहे इथं, तेवढ्या पुढे देते ती आणि पाण्याचं आश्वासन देऊन माघारी जाते ती.
तुम्ही काय सांगाल, गेले कित्येक वर्ष झालं पाण्यापासून तुमची वाघमोडे वस्ती वंचित आहे, काय तुमची आर्त हाक आहे शासनाला?
अहो, ज्याची त्यालाच कळतं, ज्याचं जळतं त्यालाच कळतं. आज पाण्यासाठी आम्ही वन वन फिरतोय, पाणी नाही आम्हाला. आमची गुरं, पोरं, लेकरं, बाया माणसं ही विहिरीतनं पाणी आणायला जातात. विहिरीत पडलं जातं एखादं बाया माणूस, गडी माणसं कामासाठी इकडं तिकडं भटकत राहते ती, तरी पाण्याची आम्हाला सोय होत नाही. आमच्याकडं नळाचे कनेक्शनचे पैसे भरून घेतले, आम्ही तुम्हाला पाणी देतो. कनेक्शनचे पैसे हजार हजार रुपये घेतले, तरी आम्हाला पण पाणी काय भेटलं नाही. नुसते पैसे त्यांनी जमा केले आणि मत आले की हा तुमचं आम्ही तेवढं पाण्याचं करून टाकू काम, असं एवढे आश्वासन मोकळे देतात आणि पाणी काय कुणी देत नाही आमच्या वस्तीला.
पाणी काय कुणी देत नाही वस्तीला असा यांचा आरोप आहे. तुम्ही काय सांगाल आपा की गेले कित्येक वर्ष झालं ही वस्ती पाण्यापासून वंचित आहे, पाणी पाणी करून इथले लोक टाहो पडतात, या लोकप्रतिनिधींना काय दया येते का नाही, काय सांगाल थोडक्यात?
अहो, काय आता तर असं कंडिशन आहे की पाणी विहिरीत बी नाही आणि पाईपलाईनीत बी नाही आणि घरात बी नाही, तर पाणी प्यायचं कुठून? ही कंडिशन झाली ना. कसल्या मोटर चालू केल्या, पाईपलाईन भरत नाही त्या. ह्यांनी पाण्याचा आमचा विचारच करणार ना काय ते.
पाईपलाईनीला त्याच पद्धतीने मोठ्या प्रमाणात दुर्भिक्ष इथं पाण्याचं दिसून येत आहे. आपल्याबरोबर असा एक घटक असतो की ज्यांना कंटिन्यू पाणी लागतं आणि पाण्यापासून हा घरात महिला वर्गाला जास्त करून पाणी लागतं. काय सांगाल ताई, काय गेले कित्येक वर्ष झालं पाण्यापासून ही वाघमोडे वस्ती वंचित आहे, थोडक्यात काय सांगाल?
थोडक्यात आताची सगळीकडचीच परिस्थिती सेम आहे, पाणी नाहीये, दुष्काळग्रस्त सगळा हा भाग आहे आणि अद्यापही शासकीय अशी कोणतीच पाण्याची व्यवस्था इथपर्यंत आलेली नाही. वैयक्तिक आतापर्यंत प्रत्येकजण प्रत्येकाच्या परीनं करत होतं, पण आता पाणीच नसल्यामुळे विहिरीत अद्याप पिण्याच्या पाण्याची सुद्धा कुठे शासकीय व्यवस्था इथपर्यंत नाही.
यांनी सांगितलं की लोकप्रतिनिधी येतात, मतापुरतं राजकारण करून जातात, निवडणुका आल्या की लोक येतात, पाणी देतो असे आश्वासन देतात. काय सांगाल थोडक्यात याबाबत?
हा, ते तर आहे, पण अजून अद्याप तरी पाण्याची व्यवस्था इथपर्यंत नाही.
आपल्याबरोबर या वस्तीवरचे काही नागरिक आहेत. काय मत कराल, तुमच्या हातात कागद आहे, हा सह्याचा कागद तुम्ही कुणाला देणार आहे आणि कशासाठी हा सह्याचा कागद तुम्ही तयार केला, काय सांगाल?
वस्तीवरती पाण्याची अजिबात सोय नाही आणि वस्तीवरील सर्व माणसांच्या सह्याचं निवेदन तहसीलदारांना आम्ही देणार आहे. मार्च महिन्यापर्यंत साधारण विहिरीचं पाणी आमच्याकडे येत होतं, परंतु आता विहिरीत सुद्धा पाणी राहिलं नाही. आणि गावात बघितलं तर ग्रामपंचायत मार्फत बऱ्याच वस्त्यांवरती पाण्याची व्यवस्था गेलेली, पण आमच्या वस्तीवरती कसलंच पाणी आलेलं नाही आतापर्यंत. त्यामुळं पाण्याची जास्त आमची अडचण असल्यामुळं आम्ही प्रत्यक्ष निवेदन देणार आहे तहसीलदारांना.
यांनी सांगितलं की निवेदन आम्ही तहसीलदारांना देणार आहे. काय सांगाल तुम्ही, गेले कित्येक वर्ष झालं तुम्ही पाण्यापासून टाहो पडताय का? दरवर्षी असाच दुष्काळ असतो, दर उन्हाळा येणारा असाच जातो का तुम्हाला?
दर उन्हाळा येणारा असाच जातो, पण आता सध्याला तर आहे ना पूर्ण गावामध्ये टँकर वगैरे चालू आहेत सगळ्या ठिकाणी, सगळ्या वस्तीवरती. तर आमच्याच एकमेव वस्तीवरती असं आहे की आमच्या इकडेच टँकर येत नाही, पाणीच नाही. पाईपलाईन बऱ्याच वेळा झाल्या वस्तीवरती, पण पाईपलाईन करून त्या अशाच पडलेल्या आहेत. कधी एकदाही पाणी आजपर्यंत आलेलं नाही गेल्या 15 वर्षात.
गेल्या 15 वर्षात पाईपलाईनी अशाच करून पडल्यात यांनी सांगितलं. तुम्ही काय सांगाल थोडक्यात की पाण्याचं राजकारण होताना दिसतं का वाघमोडी वस्तीवरती?
थोडक्यात पाण्याचं राजकारण होताना दिसतंय ना वाघमोडे वस्तीवर, कारण की आमच्या वस्तीवर पाणीच नाही. आमच्या वस्तीवर टँकर पाण्याचं आलं पाहिजे.
टँकर आलं पाहिजे. तुम्ही काय सांगाल की यांनी सांगितलं वस्तीवरती पाणीच मिळत नाही आम्हाला, टँकर आले पाहिजेत. काय सांगाल, गेली 15 वर्ष यांनी लोकांनी सांगितलं की पाणीच आम्हाला दिलं जात नाही, काय सांगाल थोडक्यात?
हो, पाणी आलंच पाहिजे. आम्ही पाणी कुठनं घ्यायचं? विहिरीला पाणी नाही. मताच्या पुरती तेवढी येते, ते आश्वासन देते, ती माघारी जातात. मग ह्या किरडीवाल्यांना कळू नाही होय पाणी द्यायचं का नाही ती. हा, अशी सोय केली पाहिजे ना पाण्याची. आम्ही काय करायचं पाण्याचं? आता आमच्या विहिरीला पाणी नाही, मग आम्हाला पाणी दिलं पाहिजे. गावात सगळ्या वस्तींनी टँकर येतात जातात, वाघमोड वस्तीला टँकरची सोयच करत नाही ती. आणि ग्रामपंचायतमध्ये आमची लोक गेली तर म्हणते ती तुम्हाला आहे पाणी, मग त्यांनी येऊन दाखवावं आम्हाला कुठं पाणी येते, त्याची आम्हाला सोय केलीच पाहिजे.
या मावशींनी सांगितले की गेले कित्येक वर्ष झालं पाण्यापासून वंचित ठेवलाय. सगळ्या ठिकाणी टँकर फिरला जातो, पण या वाघमोडी वस्तीवरती टँकर येत नाही. असं राजकारण का करतात लोकप्रतिनिधी, याचं उत्तर त्यांनी देणं गरजेचं आहे. कॅमेरामन आशिष सह मुकुंदराज काकडे, लोणंद.